इंटरनेटवरचं जगातलं सगळ्यात मोठं चाइल्ड अब्यूजचं नेटवर्क पोलिसांनी नुकतंच समोर आणलंय. लहान मुलांना फिजिकली अब्यूज करणारे तब्बल एक्क्याण्णव हजार व्हिडिओज या नेटवर्कच्या माध्यमातून इंटरनेटवर फिरत होते आणि जवळपास पस्तीस देशात हे नेटवर्क पसरलेलं होतं. मागच्या तीन वर्षात या नेटवर्कचे अठरा लाख users तयार झालेत. म्हणजेच हे अठरा लाख users लहान मुलांचं लैंगिक शोषण होताना बघत होते आणि ते शेअरही करत होते. शेअर करून यांना काय मिळत होतं तर पैसा. kidflix नावाची ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती हे सगळं चालतं. लहान मुलांचा गैरवापर करणारी ही जगातली सर्वात मोठी साईट पोलिसांनी कशी उघडकीस आणली आहे, त्यावर काय ॲक्शन घेतली गेली आहे, सविस्तर जाणून घेऊयात. दोन हजार एकवीस मध्ये एका सायबर क्रिमिनलने kidflix नावाचा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म बनवला आणि भरपूर प्रॉफिट मिळवला. ही साईट वापरून त्याचा युजर सुद्धा असाच प्रॉफिट मिळवू लागले. काहीच दिवसात त्याने बनवलेलं हे प्लॅटफॉर्म पॉप्युलर झालं. लहान मुलांचा एक्क्याण्णव हजार व्हिडिओचा कंटेंट या वेबसाईटवर सापडला. त्यात काही लहान मुलांचं लैंगिक शोषण केलं जात होतं तर काहींना जखमी केलं जात होतं. हा सगळा dark content या साईटवरून शेअर केला जात होता. गेली तीन वर्ष हे सगळं सुरू होतं, पण आता ते जगासमोर आलंय. युरोपच्या europol नावाच्या एका एजन्सीने किडफ्लिक्सचं हे सत्य उघड केलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा तपास केला गेला. हा तपास करण्यासाठी छत्तीस देश एकत्र आले आणि त्यांनी एकतीस देशांमध्ये छापे टाकले. ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं युरोपोलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एकोणऐंशी जणांना यात अटक झाली. चौदाशे लोक संशयित आहेत. जे लोक संशयित आहेत त्यापैकी बरेच लोक किडफ्लिक्सवरचा कंटेंट रेग्युलर बघत होते. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे असे बहात्तर व्हिडिओ असलेलं एक हार्ड ड्राईव्ह जर्मन आणि डच पोलिसांनी जप्त केलं. जर्मनीतल्या तपासकर्त्यांनी पॅन युरोपियन police एजन्सी युरोपोलच्या मदतीने या प्लॅटफॉर्मवरचं स्ट्रीमिंग आता बंद केलंय. या पूर्ण तपासाला त्यांनी operation stream असं नाव सुद्धा दिलंय. चाइल्ड पोर्नोग्राफीच्या विरोधात केली गेलेली ही आजवरची सर्वात मोठी कारवाई असल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे किडफ्लिक्सचे हे युजर एखाद्या व्यसनासारखं हा कंटेंट बघत होते आणि त्यातून पैसा कमवत होते. मानसिकरित्या विकृत अशी पेडोफाईल म्हणवली जाणारी ही लोकं असतात जी लहान मुलांचं लैंगिक शोषण करणारा हा कंटेंट आवडीने बघतात आणि तयार सुद्धा करतात, ज्यातून आतापर्यंत बक्कळ पैसाही त्यांनी कमवला होता. पण कसा तेही सांगते. तर kidflix या वेबसाईटवरती कंटेंट बघण्यासोबतच तो डाउनलोड सुद्धा करता येत होता, तशी परमिशन होती. साईटचे users cryptocurrency चा वापर करून पेमेंट करायचे. त्यांना व्हिडिओ मिळाला की नवीन टायटल देऊन व्हिडिओ अनेक ठिकाणी अपलोड करायचे आणि मग युजर्सला एक टोकन मिळायचं. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्या टोकनच्या माध्यमातून users पैसे कमवत होते. हे इतक्या मोठ्या प्रमाणात होत होतं की दर तासाला तीनपेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केले जात होते. मार्च महिन्यामध्ये सायबर अधिकाऱ्यांनी ही वेबसाईट आता पूर्णपणे बंद केली. त्यातल्या पीडित मुलांचा शोध घेऊन त्यांना संरक्षण दिलं गेलंय. अशी चाळीस मुलं सापडली आहेत. आतापर्यंत शहाण्णव केसेस पोलिसांनी हँडल केले. या तपासात किडफ्लिक्सवरती जेवढे लोक कंटेंट अपलोड करत होते तेवढेच मोठ्या प्रमाणात डाउनलोड सुद्धा करत होते. पोलिसांनी एक धक्कादायक केस अशी सांगितली आहे की आम्ही एका युजरला रेड हँड पकडलं.
तेव्हा तो kidflixवरती चाइल्ड अब्यूजच्या क्लिप्स सर्च करत होता आणि त्याच्या स्वतःच्या मुलाला ती क्लिप बघण्याचा आग्रह करत होता. त्यामुळेच अशा लोकांना पेडोफाईल म्हटलं जातं. जागतिक स्तरावर अशा लोकांमुळेच आठ पैकी एक लहान मूल लैंगिक शोषणाला बळी पडतंय. बहुतेक बाललैंगिक शोषण हे पुरुषांकडून केलं जातं, तर चौदा टक्के ते चाळीस टक्के गुन्हे महिला करतात. न नोंदवल्या गेलेल्या अशा कितीतरी केसेस असतील ज्या समोरही आल्या नसतील. जसं kidflix सारखे ऑनलाईन प्लॅटफॉर्म, kidflix सारख्याच अशा अनेक वेबसाईट आहेत ज्यावर रोज एक लाख मुलांचं शोषण होत आहे. या सगळ्या प्रकाराला आळा घालण्याचा उपाय म्हणजे मुलांना sex education देणं. आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय याची जाणीव त्यांना झाली की ते स्वतःहूनच त्यावर बोलू लागतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.